रिलस्टार मुलाला माजी सैनिक बापाने संपवले. जळगाव जिल्ह्याची ही हादरून सोडणारी घटना. बघा, पुण्यातील स्वारगेट बस स्थानकात शिवशाही बसमध्ये तरुणीवर झालेला बलात्कार घटनेनंतर संपूर्ण महाराष्ट्र हादरला आहे. दुसरीकडे जळगाव जिल्ह्यातून धक्कादायक बातमी समोर आली आहे. प्रसिद्ध इंस्टाग्राम रील स्टारच्या मृत्यूचे रहस्य उलगडले आहे. धक्कादायक म्हणजे रील स्टारच्या वडिलांच्या सुसाईड नोटमुळे वरील रील स्टारची हत्या झाल्याचा उलगडा झाला आहे. तर चला बघूया आजची murder मिस्ट्री सविस्तररित्या. जळगाव जिल्ह्यातून एक धक्कादायक आणि हादरून सोडणारी murder मिस्ट्री समोर आली आहे. एका प्रसिद्ध स्थानिक इंस्टाग्राम रील स्टारची हत्या करण्यात आल्याचा उलगडा झाला आहे. आश्चर्य म्हणजे मृत रील स्टारच्या वडिलांच्या सुसाईड नोटमधून या हत्याकांडाच्या मागील भयंकर कारण देखील समोर आलं आहे. विकी उर्फ हितेश विठ्ठल पाटील असे हत्या झालेल्या रील स्टारचं नाव आहे, तर विठ्ठल सखाराम पाटील असे आत्महत्या केलेल्या वडिलांचं नाव आहे. विठ्ठल पाटील हे माजी सैनिक होते. मीच मुलाची हत्या करून त्याचा मृतदेह एरंडोल धरणगाव मार्गावरील धरणामध्ये पुरल्याचे विठ्ठल पाटील यांच्या आत्महत्येनंतर घरात सापडलेल्या सुसाईड नोटमध्ये म्हटलं आहे. काय आहे खरं प्रकरण? स्थानिक रील स्टार विकी उर्फ हितेश विठ्ठल पाटील हा गेल्या काही दिवसांपासून बेपत्ता होता. पोलीस त्याचा शोध घेत होते. मात्र असे असताना विकीचे वडील विठ्ठल सखाराम पाटील यांनी आत्महत्या करून जीवन संपवलं. त्यानंतर त्यांच्या घरात सापडलेल्या सुसाईड नोटमुळे बेपत्ता झालेल्या विकीची हत्या झाल्याचा उलगडा झाला. धक्कादायक म्हणजे विठ्ठल पाटील यांनी विकीची हत्या करून त्याचा मृतदेह धरणात पुरल्याचे समोर आले. माझ्या मुलाचा खून केला असून त्याचा मृतदेह धरणात पुरण्यात आला आहे, असे विठ्ठल पाटील यांच्या आत्महत्येनंतर घरात सापडलेल्या सुसाईड नोटमध्ये लिहिले होते. ही माहिती समोर आल्यानंतर पोलिसांनी तपासाची चक्रे फिरवल्याची माहिती देण्यात आली. धरणाजवळ सापडला विकीचा मृतदेह. बघा, स्थानिक पोलिसांनी शोधमोहीम राबवली असता गुरुवारी 27 फेब्रुवारी दुपारी भोरखेडा गावाजवळील धरणात परिसरात विकीचा मृतदेह पुरलेल्या अवस्थेत आढळून आला. जेसीबीच्या मदतीने पोलिसांनी कुजलेल्या अवस्थेत विकीचा मृतदेह बाहेर काढला. यावेळी तहसीलदार, पोलीस अधीक्षक उपस्थित होते. बघा, या भयंकर कारणामुळे बापानेच मुलाला संपवलं. विकी पाटील हा आईवडिलांपासून वेगळा राहत होता. तो विवाहित असून त्याला एक लहान बाळ देखील आहे. <clears throat> Vicky दारू पिऊन विठ्ठल पाटील यांचा छळ करत होता. त्यांना बेदम मारहाणी करत होता. त्यामुळे विठ्ठल पाटील यांनी मुलाच्या त्रासाला कंटाळून मुलाला संपवून त्याला धरणात पुरले, अशी माहिती विठ्ठल पाटील यांच्या सुसाईड नोटच्या आधारे स्थानिक पोलिसांनी दिलेली आहे. विकीचा गळा आधी दोरीने आवळण्यात आला होता. त्यानंतर त्याला फाशी देण्यात येऊन त्यानंतर त्याचा मृतदेह धरणात पुरण्यात आला असावा, असा अंदाज पोलिसांनी वर्तवलेला आहे.